आपण पाहत आहे M24 news.
संभूआप्पा बुवाफनला केदार पाटील यांचा गलेफ अर्पण. दक्षिण महाराष्ट्रासह उत्तर कर्नाटकातील भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या शहरातील संभूआप्पा बुवाफन उरुसाच्या पार्श्वभूमीवर अजितदादा पवार राष्ट्रवादी वाळवा तालुका अध्यक्ष केदार पाटील व प्रसाद पाटील यांच्या हस्ते समाधीस्थळावर गलफ चढवण्यात आला. यावेळी रोजगार स्वयंरोजगार सेलच्या प्रदेश सचिव भाग्यश्री माने, राष्ट्रवादी तालुका सरचिटणीस विश्रांती जाधव उपस्थित होत्या.
गुरु शिष्याच्या नात्याची परंपरा असणाऱ्या, गुरु शिष्याच्या नात्याची वारसा असणाऱ्या अशा ह्या पवित्र संभूआप्पा बुवाफन यांच्या भूमीत आपण उभा आहे. संभूआप्पा बुवाफन यांचा उरूस उरुण इस्लामपूर इथे अत्यंत उत्साहात चालू आहे. पौर्णिमेचा दिवस हा मुख्य दिवस असतो आणि उरणातील बहुता प्रत्येक घरात फकीर व्हायची परंपरा, प्रथा ही वर्षानुवर्ष चालू आहे. खरं तर पश्चिम महाराष्ट्रात सर्वात मोठा असणारा हा उरूस हा संभूआप्पा आणि बुवाफन यांनी जे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक ह्या गुरुन शिष्य ह्या नात्यातून पुढं आलं, ह्या हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक हा उरूस आहे. त्याचबरोबर संभूआप्पांनी 350 वर्षापूर्वी सर्व जाती धर्माला एकत्र करून एका धाग्यात गुंफून आपल्याला ती शिकवण दिली, ऐक्याची शिकवण दिली. आज आम्ही आमच्या महिलांनी काही साकडे संभूआप्पांना घातलेले आहे आणि ते निवडणुकीच्या निमित्तानं घातलेलं आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येऊन हा उत्सव चांगल्या प्रकारे साजरा करावा व मी आवाहन करतो महायुती आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे की येणाऱ्या 20 तारखेला जास्तीत जास्त मतदान करावे व लोकशाही बळकट करावी, परिवर्तनाच्या लाटेत सहभागी व्हावं. एवढं मी आपल्याशी संवाद साधून धन्यवाद.